नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या चॅनलवर म्हणजेच DK Production चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर विशेष म्हणजे हा व्हिडिओ म्हणजे एक मनोरंजन म्हणून आम्ही शूट करत नाही, कारण शेतकऱ्याचं हितगुज ऐकणं किंवा त्यांचं एक त्याला काय म्हणता येईल, त्याला म्हणता येईल शेतकऱ्याची एक शोकांतिका असणारा हा व्हिडिओ आहे. तुम्ही बघू शकता आपण एका शेतामध्ये आलेलो आहे. तर ते शेत कोणाचं आहे, I think Bhagwat sir म्हणता येईल, भागवत सरांचं शेत आहे. ते कुणीतरी पळाटी वगैरे उपटून टाकते. काय नेमका किस्सा झाला आहे काय नाही, एकदा आपल्याला ऐकायचं आहे, बघायचं आहे. तर चला आपण जाऊया शेतामध्ये. नेमकं एवढी सोन्यासारखी पळाटी इथं उपटणं चालली, नेमकं कारण काय आहे बघू शकता. शेतामध्ये कुठं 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 हळद पण दिसू राहिली, कुठं कुठं मिरच्याचे पण देठे आहेत. I think याच्यामध्ये सोयाबीन पण टाकलेली होती, कुठं कुठं सोयाबीनचे पण थुटूक दिसू दिसू राहिले. पण आता एवढी चांगली पळाटी येऊन सुद्धा हे जर पळाटी आणखीन काटत असतील किंवा उपटत असतील, याच्या मागचं रिझन काय तर हे आपण एकदा कळून घेणार आहोत या व्हिडिओच्या मार्फत. सर्वजण बघा नेमकं काय चाललंय काय नाही, शेतकऱ्याची कशी हेटाळणी व्हायली. शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही, मालाला भाव नाही, हे कापूस आहे, आलेला कापूस असा जान होत राहिला आहे. तर काय होईल म्हणजे कळत नाही आहे नेमकं. पण चला एकदा बघू आपण, एकदा त्यांचं एक हितगुज ऐकू, काय म्हणतात त्यांच्या एक काय भावना, एकदा आपण सर्वजण ऐकूया. चला, हे तुम्ही बघू शकता भागवत सरचे भाऊ म्हणजेच रामकिशन सर, हे जवळपास सर आहेत, पण सर असून सुद्धा हे शेतीतलं काम करत आहेत. याच्या मागचं रिझन फक्त एवढंच आहे की शेतकरी एक शेतकरी बळीराजा, बळीराजाचा मुलगा, याला काही सांगायचं काम नाही. सर्व काही शेतातले कामं निपुण असतात, ते सर्वच काही काम करत असतात, तुम्ही बघू शकता. आणि ही त्यांची पळाटी, पळाटी अव्वल दर्जाची पळाटी आहे, पण कस काय हे करून टाकायला, ते उपटून टाकायला लागलेत, काय मेळ नाही. तर चला एकदा त्यांच्याशी आपण बोलू. का हो सर, तुम्ही पळाटी का बरं उपटू राहिले?
हा पहाटी उपटण्याचा उद्देश म्हणजे एक म्हणजे कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही आणि खर्च आमचा लाव लागवडीला न- लागलेला खर्च सुद्धा वसूल होईना, त्याच्यामुळं आम्ही अ, कापूस उपटून टाकायला लागलो.
बर, कापूस याच्यात हळद पण दिसायला लागली.
ते हळद होती पण हळद हळदीचं उत्पन्न काय ते होतं असं झालेलं नाही.
हम्म
त्याच्यानंतर का कापूस कापसाचं उत्पन्न झालेलं नाही.
सोयाबीन पण कुठं कुठं दिसायली नो,
सोयाबीनला काय करता साहेब, उत्पन्न नि- निघालं नाही, उत्पन्न निघालं तर भाव नाही भेटला.
मग तुम्ही सोयाबीन मोडली असं?
हो, सोयाबीन मोडले, कापूस बी उपटून टाकायला लागलो.
अरे बापरे, आणि ही एवढी आता ही पळाटी एवढी चांगली झालेली,
याला आम्ही लेकरासारखं जपून एवढं मोठं वा- वाढवलं, आमचा खर्च सुद्धा याचा निघाला नाही, म्हणून आम्ही हे उपटून फेकून देऊन राहिलो.
अरे बापरे, इतकी मजेशीर सोया हे आलेली तुमची पळाटी आलेली, जर उपटून जर फेकून राहिले तर अवघड आहे ना. असं एवढं तुम्ही याला खत बी किती लागलं बरं जवळपास, याला फवारणी वगैरे काय लागत असते?
तर याला फवारण्या, खत, बी बियाणं भरपूर लागलं, आमचा खर्च सुद्धा निघलेला नाही. आता शासनानं आता सध्या सहा सात हजार रुपये सहा हजार रुपये कापूस घ्यालं आणि तीन हजार साडेतीन चार हजार रुपये का सोयाबीन घ्यालं तर आमचा प- खर्च वज खर्च सुद्धा निघे नाही राहिला. तर शेतकऱ्यांना करायचं काय आता? रा- आमचे क- कर्ज वगैरे आहे, कशाचा आता फेडायचं आम्ही?
अरे पण हे लय नुकसान झालं नाही बा ना तुम्ही कमी नाही नाही जवळपास एक एकर दीड एकराचं रान तुम्ही जर असं जर जाण करत असाल, बाबा बाबा मला तर कमाल वाटायला. मी बरं काय सांगू शकेल मीडियाच्या माध्यमातून?
मीडियाच्या माध्यमातून म्हणजे अशा पद्धतीची शेतकऱ्याची उदासीनता झालेली आहे. शासन बसलं तुपाशी, शेतकरी बसला उपाशी. तर शा शेतकऱ्याला फक्त उपाशी मरण्याची पाळी येत आहे आणि फक्त काय करावं, शासन ज्याच्या त्या परीने पाहत आहे आणि शेतकऱ्याकडे कोणीही दुर्लक्ष करत आहे, कोणीही त्याच्याकडे लक्ष देत नाही.
तर मित्र आता तुम्ही बघितलंय, ऐकलंय रामकिशन सरचं मनोगत. ते रागा रागा सगळी पराठी उपटून फेकणार आहेत आज दिवसभरातून. सगळी पराठी जी आहे ही सगळी नेस्तनाबूत करणार आहे आणि त्याच्यानंतर काहीतरी पीक त्याच्या सोयी पद्धतीनुसार त्यांच्या इच्छेनुसार ते घेतात. पण याच्यामध्ये एक कळून नाही राहिलं की तुम्ही पण विचार करू शकता या गोष्टीवर की खरं जर शेतकऱ्याच्या जर मालाला जर भाव नाही मिळा मिळाला, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही मिळाला, शेतकऱ्याची दिवाळी दसरा जर असाच जर निघून चालला तर शेवटी शेतकऱ्यांना काय करायचं? शेवटी ह्यो शेतकरी ह्यो बळीराजा आहे बरं का, याच्याकडे सगळेजण दुर्लक्ष करायले. प्रत्येक माणूस प्रत्येक हे आपापल्या पार्टीत गुंतून गेला, आपापल्या खुर्चीत गुंतून गेला, पण या माणसाकडं या बळीराजाकडे लक्ष कोणाचंच नाही. तर सगळेजणांनी जर गांभीर्य घेतलं, सगळेजणांनी जर एकजुटीने ती पार्टी तुमची चुलीत घाला, पण पहिल्याने एक व्हा. शेतकरी बंधूंनो, आता ही आपली हे करायची लढाई करण्याची पाळी आहे बरं का. आज रोजी जर आपण एक नाही झालो तर कोणतं सरकार आलं तर हे आपल्याला मातीत घालायच्या मागं लागले. तर आपली एक कोणतं आपलं धान्य असो याचा माल ठर याचा भाव ठरवणारे दुसरेच लोक येतं. पण जर एखादा किराणा दुकानातला एक बार्ली बिस्किटचा पुडा जरी असेल तर त्याचा फिक्स रेट आहे. आपल्या मालाचा भाव आणखीन झालेलाच नाही, आपण लिलामीत जगण्यासारखं चाललंय. बाराशे पन्नास बाराशे पन्नास अकाउंटला यायला लागले, विचार करा वर्षाचा किती खर्च व्हायला लागलाय. तेच जर पद्धतशीर सगळ्या गोष्टी जर स्वस्त दरा जर आपल्याला भेटल्या, सगळ्या गोष्टीवरचा जर हे जर कर भरायचं जरी काम पडलं तर आपल्याकडूनच कर लागले चाललाय. याच्याकडे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर त्या मोदी सरकारला झालं का कोणत्या सरकारला झालं, फक्त एवढंच सांगायचं काम पड पडायला लागले की फक्त शेतकऱ्याची मानहानी करू नका. गळफास घेण्याचं कारण फक्त ही दरिद्रच यायला लागले. फक्त तुम्ही आमच्या मालाला नाही कशालाच भाव येईन झालाय. सगळ्या गोष्टी जर सोयीस्कर जर शेतकऱ्याला भेटल्या तर आणखी याच नाही तर दुसऱ्या देशाला पण आयात निर्यात करू शकल, एवढं धान्य शेतकरी जमा करल, एवढं धान्य पैदा करल. जर तुम्ही जर सूट दिली तुम्ही सगळ्या गोष्टी पद्धतशीर आमच्यासाठी करून दिल्या तर याच्यासाठी गांभीर्य घ्या. निस्ते ध्यानात हे निस्त्या गोष्टी निस्त्या भपाऱ्या मारण्यासारख्या गोष्टी करू नका. It's my humble request. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक कोणीतरी लिहून ठेवलेलं आहे आणि कुठेतरी म्हणलेलं आहे की बाबा म्हणत होते गांधीजी म्हणत होते की खेड्याकडे चला, तर त्या खेड्याकडे चालण्यासाठी एक छोटीशी एक पोयम तयार झालेली की खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू. त्या बापूला आता बापू नाही तर पण बापूला विचारलं असतं की बापू प्रत्येक टायमाला म्हणत होते तुम्ही की खेड्याकडे चला, खेड्याकडे अशी जर मानहानी झालेली असेल, अशी जर अं, शेतकऱ्याची घाण झाली असेल तर शेतकऱ्याच नाही, शेतकऱ्याचे लेकरं जे वे वेल एज्युकेटेड आहेत, सगळ्या गोष्टीत सर्व गुण संपन्न, त्या शेतकऱ्याच्या लेकराला आजरोजी घर सोडून जायची पाळी येत नाही. आजरोजी शहरातलं स्थली स्थलांतरीकरण जास्त व्हायले, शहरात लोक जास्त चाललेत, गावाकडं कोणी राहीना, रोजगार नाही. नाही त्यातल्या त्यात शेतकऱ्यासाठी कोणी दुर्लक्ष करायला लागले. कोणत्या खड्डे, कोणत्या नाल्या, कोणतं काय नाही नाही न- नसले, नको नको त्या गोष्टी. या शॉर्ट व्हिडिओमध्ये एक गोष्ट नाही सांगण्यासारखी, विस्तृत गोष्टी मांडण्यासाठी एखादं मोठं स्टेज पाहिजे की जेणेकरून सगळे लोक तिथं ऐकले गेले पाहिजेत म्हणून. कारण शेतकऱ्याकडं सगळ्या गोष्टीत दुर्लक्ष व्हायला लागले. खेड्याकडं चला याचा अर्थ काय बापू? बापू मला मेळ लागेना की तुमचं म्हणणं काय होतं नेमकं आणि व्हायला लागलंय कसं? सध्याच्या टायमात प्रत्येक माणूस ह्यो आपापल्या गो- गोष्टीत आणि आपापल्या राजकारणात गुंतलेला आहे. तर याच्यासाठी गांभीर्याने घेणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. खेड्याकडं चला याचा अर्थ काय बापू? अहो खेड्याकडं चला याचा अर्थ काय बापू? अहो रातोरात बेपारी झालेत न्याहाल, एका रशी शेतकऱ्याच्या रोजच घरात सोयाबीन घेईना कोणी, अहो सोयाबीन घेईना कोणी, आमच्या नळाला नाही पाणी. खेड्याकडं चला याचा अर्थ काय बापू? मग खेड्याकडं चला याचा अर्थ काय बापू? अहो इलेक्शनच्या टायमात ध्यानात येतो आपण, कोणी वाटते भजे आणि कोणी दारू मटण. इलेक्शनच्या टायमात ध्यानात येतो आपण, कोणी वाटते भजे आणि कोणी दारू मटण. अहो घरकुल देईना कोणी, आमच्या नळाला नसते पाणी. अहो घरकुल देईना कोणी, आमच्या नळाला नसते पाणी. मग आमचा बॅनरवर फक्त फुटू. खेड्याकडं चला याचा अर्थ काय बापू? मग खेड्याकडं चला याचा अर्थ काय बापू? परत मित्र एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला tata, bye bye, take care. स्वतःची काळजी घ्या आणि थोडंसं गांभीर्य घ्या. तीन मिनटं तुमच्यासाठी काढलेत मी, तुम्ही पण जरासा विचार.